मित्रांनो, तुमच्या गावामध्ये भजनी मंडळ असेल तर आता या भजनी मंडळांना शासनाकडून पंचवीस हजार रुपये अनुदान मिळवण्याची संधी निर्माण झालेली आहे. कारण आता भजनी मंडळाकडून ऑनलाईन अर्ज स्वीकारणं सुरू झालेलं आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो आज म्हणजेच तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान हे ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहे. ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, कोणत्या वेबसाईटवरती सादर करायचा, ऑनलाईन अर्ज सादर करताना कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतात, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जेणेकरून तुमच्या गावामध्ये जर एखादा भजनी मंडळ असेल तर या भजनी मंडळाला शासनाकडून पंचवीस हजार रुपये अनुदान मिळू शकेल.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सांस्कृतिक कार्यमंत्री जे आहेत ॲडव्होकेट आशिष शेलार, तर त्यांनी एक पोस्ट केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत गणेशोत्सव महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून साजरा होणार आहे. या उपक्रमांतर्गत भजनी मंडळांना भांडवली अनुदान या योजनेमार्फत राज्यातील अठराशे एक हजार आठशे भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजार प्रमाणे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. याबाबतचे अर्ज दिनांक तेवीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान mahaanudan dot O R G या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तरी राज्यातील जास्तीत जास्त भजनी मंडळींनी या संधीचा लाभ घ्यावा. तर या वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. तुमच्या गावामध्ये जर एखादा भजनी मंडळ असेल किंवा अनेक भजनी मंडळ असतील तर सगळ्यात अगोदर तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून अर्ज करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला नोंदणी करायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता संस्था ऑब्लिक भजनी मंडळ नोंदणी, नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा, संस्था भजनी मंडळ लॉग इन करा. कारण लॉग इन तर आता करता येणार नाही, अगोदर नोंदणी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करता येणार आहे. तर अगोदर नोंदणी करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा, जसं आपण नोंदणी करण्यासाठी या बटनावरती क्लिक केलं तर अशा प्रकारचा फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला विभाग निवडायचा आहे. जोही तुमचा विभाग असेल, अमरावती, कोकण, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, पुणे, तर यात यातला जो विभाग तुमचा असेल तो या ठिकाणी निवडा. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. जोही तुमचा जिल्हा असेल, विभाग निवडल्यानंतर जिल्हा या ठिकाणी दिसेल, तालुका दिसेल, भजनी मंडळाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर भजनी मंडळाचा पत्ता टाकायचा आहे, तालुका टाका, त्यानंतर ग्रामपंचायतचं नाव टाका, भजनी मंडळाचं नाव टाकायचं आहे, कायमचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, दूरध्वनी क्रमांक असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या, ईमेल देखील असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. ही सर्व माहिती टाकल्यानंतर नोंदणी करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. नोंदणी झाल्यानंतर परत एकदा या ऑप्शनवरती या. आता लॉग इन या पर्यायावरती क्लिक करा. आता आपण लॉग इन करताना जो मोबाईल नंबर वापरला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करून या ठिकाणी ओ टी पी टाकून लॉग इन करायचं आहे. हे बघा, ओ टी पी मोबाईल व ईमेलवरती यशस्वीरित्या पाठवला.
आता लॉग इन झाल्यावरती अशा प्रकारचा इनर इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी अनेक अर्ज आहेत. आपल्याला यापैकी भजनी मंडळ भांडवली अनुदान अर्ज हा जो पर्याय दिसत आहे या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. बघा, आता आणखीन एक फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. यामध्ये भजनी मंडळाचे नाव, भजनी मंडळाचा कायमचा पत्ता, आर्थिक वर्ष, विभाग, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, प्रवेशिका नोंदणी, भ्रमणध्वनी क्रमांक, त्यानंतर दूरध्वनी क्रमांक, ईमेल, ही सर्व माहिती आपण नोंदणी केलेल्या बेसिसवर आलेली आहे. मग खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की भजनी मंडळ bank I F S C code, भजनी मंडळ बँकेचं नाव, भजनी मंडळ बँक शाखा, बँक खाते क्रमांक, तोच बँक खाते क्रमांक या ठिकाणी कन्फर्म करायचा आहे. बँक खातेधारकाचे नाव, भजनी मंडळाचा पॅन कार्ड क्रमांक, भजनी मंडळ व्यावसायिक आहे का, असेल तर हो या पर्यायावरती क्लिक करा, नसेल तर नाही. त्यानंतर अजून थोडं या पेजला खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी भजनी मंडळ भजनी मंडळाचे कार्यक्षेत्र कार्यक्षेत्र या ठिकाणी निवडायचं आहे. म्हणजेच भजनी मंडळ शहरातलं आहे की ग्रामीण भागातलं आहे, आदिवासी सीमावर्ती, तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. मागील तीन आर्थिक वर्षात मंडळाने नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये मिळवलेल्या उल्लेखनीय यशाची कामगिरी. नुसतं भजनी मंडळ असून जमणार नाही मित्रांनो, तर या भजनी मंडळानं चांगलं काम केलेलं असावं. मागील तीन वर्षामध्ये ज्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्या स्पर्धेचं वर्णन या ठिकाणी करायचं आहे. मंडळाने कलाक्षेत्र, राज्य, देश पातळीवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची थोडक्यात माहिती या ठिकाणी जर कलाक्षेत्रामध्ये या भजनी मंडळाने जर काही काम केलं असेल तर ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मागील तीन आर्थिक वर्षात केंद्र किंवा राज्य शासन यांच्याकडून कलाक्षेत्रातील कार्याबद्दल निधी मिळाला असल्यास त्याबाबतची माहिती, जर काही निधी मिळाला असेल तर ती माहिती या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर भजनी मंडळातील सदस्यांची संख्या टाकायची आहे. आतापर्यंत केलेली कार्य, म्हणजे आतापर्यंत जे तुम्ही भजनं म्हटले किंवा कार्यक्रम केले तर त्या संदर्भातील माहिती या ठिकाणी टाकायची आहे. एका वर्षात केलेल्या कार्यक्रमाची संख्या किती असते ती देखील टाका. आता राहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचा, तर या ठिकाणी ग्रामपंचायतचा दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर केलेल्या कार्यक्रमाचे मूळ छायाचित्र जे फोटोग्राफ्स आहेत ते अपलोड करायचे आहेत भजनी मंडळाचे. एखाद्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला असेल आणि आयोजकांना त्या ठिकाणी तुम्हाला पत्र दिलं असेल की अशा अशा ठिकाणी आमचा कार्यक्रम आहे, तुम्ही भजन म्हणण्यासाठी या किंवा भजने म्हणण्यासाठी या, तर त्या संदर्भातील पत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. कार्यक्रमाशी संबंधित वर्तमानपत्रामध्ये, वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तांत अथवा परीक्षणाची छायाचित्राची कात्रण स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका, हँडल बिल, कार्यक्रमाच्या जाहिरातीची कात्रण देखील या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायची आहे. या ठिकाणी एक चेकबॉक्स आहे, त्याला टिक करा आणि नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
आता अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी भजनी मंडळाची नोंदणी करू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर हा अर्ज संबंधित विभागास सबमिट होईल. तुम्हाला जर काही या ठिकाणी अडचण आली, हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता. तर अशा पद्धतीनं तुमच्या गावामध्ये एखादा भजनी मंडळ असेल किंवा अनेक भजनी मंडळ असेल तर त्यांना ही माहिती नक्की शेअर करा, कारण त्यांना यामुळं पंचवीस हजार रुपये अनुदान मिळण्याची संधी निर्माण होऊ शकते. धन्यवाद.